उभा असलेल्या ट्रॅक्टरला आयशर ट्रकने धडक दिल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्याच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याची घटना आज सकाळी 6 वाजताच्या दरम्यान बाबुळगाव ते धामणगाव रोडवरील नांदुरा पुलाजवळ पालोतीजवळ घडली. यात राजीव कुसडकर वय 35 हा जागीच ठार झाला, तर विलास चव्हाण वय 36 याच्या पायाला मार लागल्याने गंभीररित्या जखमी झाला. यवतमाळकडून धामणगावकडे जात असलेल्या आयशर ट्रक क्रमांक TS 02 UE 0155ने भरधाव वेगात येऊन ट्रॅक्टरला मधोमध जबर धडक दिली. त्या ट्रॅक्टर उलटा झाल्याने विलास हा उडी मारण्याच्या प्रयत्नात ट्रॅक्टरखाली दबल्या गेल्याने त्याचा पाय चेंदामेंदा झाला, तर समोर उभा असलेला राजीव कुसडकर हा थेट ट्रकच्या चाकात चिरडला गेल्याने जागीच गतप्राण झाला. मृतक राजीव हा परिवारातील एकमेव कमावता व्यक्ती असल्याने त्याचा संसार उघड्यावर आला. त्याच्या मागे एक मुलगा, दोन मुली, पत्नी व आई असा मोठा परिवार आहे. भरधाव आयशरची धडक लागल्यावर अपघातग्रस्त व्यक्ती ट्रकच्या चाकाखाली आल्याने लक्षात येताच ट्रक चालक महेंदर मलय्या वय 33 राहणार आदिलाबाद तेलंगणा याने ट्रकमधून बाहेर पडून पसार होण्याचा प्रयत्न केला. दरम्यान तेथे उपस्थित जनसमुदायाने चालकास पकडून पोलिसांच्या हवाली केले.